AWAZ कसमादेचा.
कधीकधी काळ इतका निर्दयी ठरतो की जगण्याचे, परतण्याचे आणि आनंद साजरा करण्याचे सर्व क्षण एका क्षणात हिरावून घेतो. चांदवड तालुक्यातील कोलटेक पाटे येथील किशोर अंबादास ठोके, वय तीस, हे देशसेवेत अहोरात्र उभे असलेले कर्तव्यनिष्ठ जवान घरी परतण्याच्या क्षणीच वीरमरण पावले. जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यात हिमालयाच्या उंच, गोठणाऱ्या आणि धोकादायक पोस्टवर ते तैनात होते. मायनस बावीस अंश सेल्सिअस इतक्या कडाक्याच्या थंडीत जिथे श्वास घेणंही अवघड असतं, अशा परिस्थितीत त्यांनी निर्धाराने कर्तव्य बजावलं. काही दिवसांपासूनच त्यांची सुटी मंजूर झाली होती. पत्नी बाळंतपणासाठी माहेरी गेली होती. सतरा डिसेंबर रोजी प्रसूतीची संभाव्य तारीख होती. माझ्या अपत्याला पहिल्यांदा मीच हातात घेईन हे स्वप्न उराशी बाळगून शुक्रवारी सकाळी ते पोस्टवरून खाली उतरले. मात्र अत्यंत थंड हवामानातून अचानक उबदार वातावरणात येताना शरीराशी जुळवून घेण्याची लढाई त्यांच्यासाठी घातक ठरली. अचानक आलेल्या तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने क्षणात सर्व काही संपलं आणि देशाने एक कर्तव्यनिष्ठ जवान गमावला. शौर्याची परंपरा लाभलेलं ठोके कुटुंब. वडिलांचं निधन अकरा वर्षांपूर्वी झालं. दुसरे भाऊ तुषार ठोके आजही जम्मू काश्मीरमध्ये देशसेवेत आहेत. तिसरे भाऊ सागर शेती सांभाळतात. स्वतः किशोर ठोके गेली बारा वर्ष सैन्यात सेवा देत होते. आज ह्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आपण सीमेवर म्हणालो की शत्रूची गोळी आठवते, मात्र वास्तव असं आहे की सीमेवरील अत्यंत कठीण हवामान, ऑक्सिजनची कमतरता आणि प्रचंड तणाव हेही तितकंच प्राणघातक असतं. देशासाठी प्राण अर्पण करणारे जवान किशोर ठोके यांना भावपूर्ण श्रद्धांजली.